प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
वीज दरवाढीच्या निषेधार्थ राज्यव्यापी आंदोलन, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. नांदेड, दी आठ जुलै दोन हजार पंचवीस. उद्योग, व्यापार, नवीकरणीय ऊर्जा आणि ग्राहक संघटना यांच्याकडून वीज दरातील अभूतपूर्व आणि तीव्र वाढीच्या निषेधार्थ आज राज्यव्यापी निषेध नोंदवला गेला आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सरकारच्या या निर्णयामुळे सुधारित दराचा सर्व ग्राहकांवर थेट परिणाम होत आहे आणि महाराष्ट्रातील वीज दर हे भारतातील सर्वाधिक दरांपैकी एक आहेत. जरी सरकार खर्चात कपात करत असल्याचा दावा करत असले तरी सर्व ग्राहक श्रेणीमधील प्रत्यक्ष बिल सिम्युलेशनमध्ये लक्षणीय वाढ दिसून येत आहे. भारत सरकार नवीकरणीय ऊर्जेला सक्रियपणे प्रोत्साहन देत आहे आणि त्यानुसार मंत्रालयाने ग्रीडसह नवीकरणीय ऊर्जेच्या बँकिंगला परवानगी दिली होती. पूर्वी ग्राहकांना दिवसातील वीस तासांपर्यंत नवीकरणीय ऊर्जा वापरण्याची परवानगी होती. तथापि अलीकडील आदेशाने ही सुविधा जास्तीत जास्त आठ ते दहा तासांपर्यंत कमी केली आहे. या कारणामुळे आज राज्यव्यापी निषेध नोंदवण्यात आला आणि जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन पाठविण्यात आले.
नमस्कार, माझं नाव संदीप पोटपेलवार, मी एरिया नांदेडकडून. आम्ही इथं आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन याच्यासाठी देण्यात आलो आहे, जे एम ए आर सी म्हणजे वीज नियामक मंडळ ह्यांनी एक रूल पंचवीस जून रोजी अप्लाय सगळ्या उद्योगधंद्यावर अप्लाय केला आहे की जेणेकरून ज्यांचे लाईट बिल हे पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ कर वाढ होणार आहे आणि त्याचा फटका सगळ्या उद्योगधंद्यावर बसणार आहे. पहिलेच उद्योगधंदे आपले कॉम्पिटिशनमध्ये चालू आहेत आणि त्यामुळे त्यांना अजून फटका हे extra M S C D C एलना किंवा एम ए आर सीनी झटका दिलेला आहे. त्याचा विरोध करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत आणि तो विरोध करत आहोत. ते त्या रूल असा आहे की दहा किलोवॅटच्या वर टीओडी बिलिंग लागू होणार आहे आणि वीस किलोवॅटच्या वर केव्हीएच बिलिंग लागू होणार आहे. आणि टीओडीचा जो टाइम चार घंट्याचा होता तो सात घंट्याचा करण्यात आला आहे. त्यामुळे हे जुलमी कायद्याच्या विरोधात आम्ही हा विरोध दर्शवतो आहोत आणि आम्ही आज जिल्हाधिकारी का साहेबांना निवेदन देत आहोत. यापूर्वी आम्ही तीन आमदार साहेबांना निवेदन दिलेत आणि बाकीच्या आमदार साहेबांना सुद्धा आम्ही उद्या परवा निवेदन देणार आहोत. धन्यवाद. Thank you.
Me doctor Pralhad Kotkar, I M A नांदेडचा अध्यक्ष आहे. अ, सरकारचं नवीन जे टी ओ डी बिल आहे याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व सोलार प्रोव्हायडर्स, डॉक्टर असोसिएशन आणि व्यापारी बंधू एकत्र जमलेलो आहोत या बिलाचा विरोध करण्यासाठी. शासनास आमची विनंती आहे की हे बिल रद्द करावे आणि आमच्यावर होणारा अन्याय अ, थांबवावा. धन्यवाद.
इंडस्ट्री असोसिएशन नांदेड, त्या असोसिएशनचा मी कार्याध्यक्ष आहे.
सोलरची पूर्ण जी असोसिएशन आहे, कमिटी आहे, त्यांच्या पूर्ण त्यांच्या ज्या त्यांचा विरोध चालू आहे जे आहे त्याचा पूर्ण आमचा आमचा पाठिंबा आहे पूर्ण व्यापारी महासंघटनाचा. आणि याच्यात व्यापाऱ्यांचं नुकसान आहे. आम्ही एवढे करोड करोडो रुपये लावून, आम्ही लाखो रुपये लावून आम्ही सोलर लावतो. कशासाठी लावतो? आपल्या व्यापाऱ्यांचा आपलं बिल, लाईट बिल कमी यावं, आपल्या व्यापाऱ्यांचा फायदा व्हावा. व्यापारी मॅक्स मॅक्झिमम फायदा करतो. व्यापाऱ्याचा इतर इतर भर व्यापाऱ्यांना भरपूर आम्हाला भुर्दंड आहे, दंड आहे. आम्ही आम्हाला वाटते बसायला या निमित्तानं कमीत कमी आमचा व्यापारावर काहीतरी चांगला परिणाम होईल, आमचं बिल कमी होईल, म्हणून आम्ही आम्ही सगळ्या व्यापाऱ्यांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सोलर लावलेले आहेत. मोठ्या मोठ्या आम्ही जे आमचे शोरूम आहे सगळ्यांनी लावलेले आहेत. तर फा काय फायदा आहे सोलर लावून? तर सरकारनं जर असं जर नियम काढला, आमचे बिल जर वाढून परत आलं तर उपयोग काय? आम्ही बिल कमी येण्याकरता सगळं भांडतोय, आम्ही साठी एवढा खर्च करतोय आणि याचा उपयोग काय? म्हणून या सर्व या गोष्टीसाठी आमचा पूर्ण मर्चंट असोसिएशनतर्फे पूर्ण विरोध आहे. आमचे सर्व संपूर्ण व्यापारी, आमचे बेचाळीस संघटना आहे नांदेडमध्ये, त्या सर्वांतर्फे मी मी असं जाहीर करतो की आमच्या संघटनेसाठी आणि सोलरसाठी पूर्ण आम्ही आम्ही विरोध करायला तयार आहे आणि वेळ वेळ पडता आंदोलन करायला तयार आहे.
प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.